मित्रांनो, मी आपल्या स्लॅबवर लावलेल्या ड्रॅगन फ्रूटला फुलं <clears throat> हा शेवटचा बार आहेत. आता हे पहा, हे फळ पिक पकायला लागलेत. हे पकल्यानंतर आठ दहा दिवसामध्ये हे पकतेत. आणि हे स्लॅबवर लावलेले मी ड्रॅगन फ्रूटचे झाड आहेत. या झाडाला भरपूर असे फळं आली आणि आता हा शेवटचा बार आहेत. हे पहा, किती मोठं फळ आहे याच्यावलं, भरपूर असं मोठं फळ आहेत. याची थोडीफार आता आज मी हे पहा, हे खाली पण लागवड केली मी याच्यावरली मोठ्या प्रमाणात. हे पहा, एक्स्ट्रा आलेल्या जे एक्स्ट्रा फुटवे येतात ती काढून टाकायची, खालची फुटवे काढून टाकायची. हे असे छोट्या प्रमाणात आलेले फुटवे येते, हे असे काढून टाकायचे. हे एक फळ पहा किती मोठं झालं इथं. आणि पक्व व्हायचे याच्यामध्ये आलं ते चांगल्या पद्धतीचं पक्व होतं आहे आता छान असं. हे किती मोठं फळ आहे, मोठ्या प्रमाणात फळ आले याला. हे पहा, आणि <clears throat> इकडं पण लागवड केली मी त्याच्यावली, इकडं पण लागवड केलीत. हे अशी कलमा तयार केल्यात. आणि हे पहा किती छान पक्व व्हायला लागलं आता. हे हे फळ पक्व व्हायला लागलं एकदम जबरदस्त. हे अशी स्लॅबच्या बाजूला सोडलेली आहेत. आणि एक आलं सकाळी सकाळी टायमाला की बघ बघायचं काही आणि हे असेल तर हे खाली फुटवे लागलेत. हे आता हे बारीक बारीक फुटवे काही कामीचे नाही, हे वर वाढण्यास हे करतात, हे काढून टाकायचे. हे असे फुटवे हे काढून टाकायचे <clears throat> की जे आपल्याला आपल्याला त्रास होणार नाही खाली आणि वरती झाड चांगल्या पद्धतीचं वाढेल. आणि काही एक्स्ट्रा असे फु ह्या फुटवे असतात ते काढ काढ काढत राहावं लागतं, रोजच्या रोज काढत राहावं लागतं. आलं की काढत राहायचं. एक फुटवा आहे हा काही कामीचा फुटवा नाही हा, त्याला असं काढून टाकायचं खाली. मित्रांनो, हे असे आलेले बारीक बारीक फुटवे खाली. आता हे फुटं फळं यायचे बंद झाले आणि फुटवे यायचे सुरू झाले. त्यामुळे हे खालचे फुटवे काढायचे, वरचे फुटवे नाही काढायचे आपल्याला. हे खालचे फुटवेचे बारीक फुटवा आहेत पलीकडच्या, हा तो पण काढावा लागतो. हा फुटवा काही कामीचा नाही आपल्याला, हा फुटव्याला काढून टाकायचा आपल्याला फुटवा. हा काढल्यानंतर वर पुढच्या वर्षी येणारे फुटवे आणि फळं हे चांगल्या पद्धतीने येते. खाली फुटवे रिकामे हे म्हणजे गर्दा खाली व्हायला नाही पाहिजे त्याच्यावाला, वरती फुटवे आला पाहिजे. अशा असा कट करायचा याला, ह्या फुटव्याला. हे पाहिजे, या बाजूनं बी फळं लागलेली आहेत, चांगले फळं लागलेत. आता शेवटचं बार आहे या यावेळेचा आता तो. हे असे बारीक बारीक फुटवे भरपूर असे फुटवे फुटलेत. वरच्या बाजूला काय फुटवे फुटू द्यायचे फुटू द्यायचे, म्हणजे काडी खालून येतं वर त्याला फुटवे नाही राहू द्यायचे.
हे पहा एकदम जबरदस्त. हे पहा याला इथे एक फुटवा फुटला, हा बारीक हा फुटवा काही कामीचा नाही, भविष्यामध्ये काही कामीचा नाही हा फुटवा, हा काढून टाकायचा. हे असं हे खालचे फुटवे काढायचे ते सगळे. हे असे मग वर ते वाढायला त्याला हे होईल, तर खाली त्याची सगळी त्याच्यावरली अन्नरस हा सगळा सगळा खाली जातो आहे. त्यामुळे हा खालचे खालचे फुटवे काढायचे ते सगळे. हे खालचा खालचा फुटवा काढायचा हा बाहेर, हा काय कामाचा नाही हा फुटवा. या अशा पद्धतीने मी स्लॅबवर मोठ्या प्रमाणात ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावले. यावर्षी भरपूर असे फळं खाल्लेत आणि आता शेवटचे फळं त्याला आहेत. शेवटचे फळ आहे पहा, जबरदस्त झालेलं आहे, पक्को व्हायचे याच्यामध्ये आलेलं आहे ते. आता हे एक फळ पक्को व्हायच्यामध्ये आलेलं आहे. असे फोटो आता पुढच्या वर्षी येणाऱ्या वर्षामध्ये या पूर्ण फा याला पात्याला फळं लागतील, भरपूर प्रमाणात फळं लागतील. आता हे या एक वर्षाचे झाले.